माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या shikhar shingnapur यात्रेसाठी यंत्रणा सज्ज, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांची माहिती. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूरची वार्षिक चैत्र yatra नऊ ते तेवीस एप्रिल या कालावधीमध्ये होते. या यात्रेसाठी प्रशासन सज्ज झाल्याची माहिती उज्ज्वला गाडेकर यांनी दिली. यावेळी बोलताना प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर म्हणाल्या,
आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी शंभू महादेव yatra shikhar shingnapur याची प्राथमिक बैठकीसाठी आपण सर्वजण ग्रामपंचायत कार्यालय येथे उपस्थित होतो. त्या अनुषंगाने shikhar shingnapur यात्रेकरिता जे काही प्रशासकीय डिपार्टमेंट इथं हजर होते त्यांना त्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या आपण दिलेल्या आहेत. दुसऱ्या मीटिंगच्या पूर्वी त्या सगळ्या सूचनेचं पालन करून दुसऱ्या मीटिंगच्या पूर्वी त्या सर्व सर्व ह्याच्यानुसार आपण सज्ज राहणार आहोत. त्याचप्रमाणे आचारसंहिता कालावधी सुरू आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही याच्या दृष्टिकोनातून सर्व भाविक तसंच ग्रामपंचायत कार्यालय असतील किंवा इतर सदस्य असतील यांनी काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने जे स्टॉल्स लावले जाणार आहेत त्याचे देखील ज्या नियमावली ठरवली गेलेली आहे ग्रामपंचायतीने त्याच अनुषंगाने त्याचं पालन होईल. जर कोणी त्या शिस्तीचं पालन केलं नाही तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल. पोलिसांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, वाहन पार्किंग असतील, टू व्हीलर पार्किंग असतील, त्याच अनुषंगाने सर्व भाविकांनी त्याचे पालन करायचे. ज्या ज्या जे भाविक पालन करणार नाही त्याच्यावर कडक अंमलबजावणी केली जाईल. त्याच पद्धतीने सर्व शिंगणापूर यात्रेकरिता सर्व माण तालुक्यातील प्रशासन पूर्ण तयारीनिशी सज्ज आहे.
गुढीपाडवा ते पौर्णिमा या कालावधीत होणाऱ्या यात्रेसाठी मराठवाडा, विदर्भ, खानदेश, आंध्र, कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील सात ते आठ लाख भाविक येत असतात. यात्रेच्या नियोजनासाठी shikhar shingnapur येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्राथमिक नियोजनासाठी सर्व खात्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची व ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांची बैठक प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी बोलावली होती. या बैठकीला पोलीस उपाधीक्षक अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास आहिर, नायब तहसीलदार श्रीशैल बट्टे, गटविकास अधिकारी प्रदीप शेडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सरपंच सारिका शेंडे, उपसरपंच राजेंद्र पिसे, माजी सरपंच राजाराम बोराटे, देवस्थान व्यवस्थापन समितीचे मंदार पत्की, मोहन बडवे, दीपक बडवे, वीरभद्र कावडे, डॉक्टर अतुल बडवे, शिवराज शेंडे, शैलेश बडवे व मानाच्या कावडीचे सर्व प्रमुख, शिंगणापूर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, प्रशासनातील सर्व खात्यांचे अधिकारी व पत्रकार उपस्थित होते. yatra कालावधीमध्ये दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याचं दुर्भिक्ष असल्यानं जिल्ह्यातील शासकीय, नगरपरिषद व स्वयंसेवी संस्थांचे तीस पाण्याचे टँकर यात्रेतील भाविकांना पाणी पुरवण्यासाठी उपलब्ध केले जाणार आहेत. yatra कालावधीमध्ये चोवीस तास विद्युत पुरवठा करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आली.
यात्रा कालावधीमध्ये भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने दहा आरोग्य पथकं व रुग्णवाहिका सज्ज ठेवण्याच्या सूचना आरोग्य विभागाला देण्यात आल्या. यात्रेकरूंचा प्रवास सुलभ होण्यासाठी एस टी महामंडळाच्या प्रमुखांना सर्व सूचना देण्यात आल्या. यात्रा कालावधीमध्ये रहदारीसाठी अडथळा येऊ नये म्हणून मंदिर परिसरातील अतिक्रमणे ग्रामपंचायत तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने काढून टाकण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. यात्रा काळात भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी प्रशासनाने घेतली असून यात्रा सुरळीत पार पडेल. या नियोजनाचा अहवाल जिल्हाधिकारी satara यांना देण्यात येऊन नंतरची अंतिम बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लवकरच घेतली जाईल, असेही उज्ज्वला गाडेकर म्हणाले. माणदेश माझासाठी प्रतिनिधी लालासाहेब दडस व संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.